नमस्कार मंडळी, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. सध्या आंब्याचा सीझन चालू झाला आहे, तेव्हा आपण आंब्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवतच असतो. त्यापैकी कोकणातील पारंपरिक पदार्थ म्हणजे आंब्याचे सांदण. हे तर झालेच पाहिजे. आंब्याच्या दिवसातील एक खास पारंपरिक आणि अगदी चविष्ट असा हा पदार्थ आहे. हे सांदण खायला खूप चविष्ट आणि बनवायला अगदी सोपे आहे. अगदी काही मिनिटातच तयार होते. जास्त खटपट न करता हे सांदण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. recipe नेहमीप्रमाणे साधी, सोपी, सुटसुटीत तर आहेच. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि recipe जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आंब्याचे सांदण बनवायला सुरुवात करूया. आंब्याचे सांदण बनवण्यासाठी प्रथम आपल्याला रवा अगदी खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. आता त्यात आपण दोन छोटे चमचे तूप घालूया. इथे मी तुपाचा वापर करत आहे, तुम्ही डालड्याचाही वापर करू शकता. आता आपण एक वाटी इडली रवा घालूया. इथे मी इडली रवा वापरत आहे. तुम्ही तांदूळ स्वच्छ धुवून नंतर त्यातील पाणी पूर्णपणे निथळून फॅनखाली सुकवून त्याचा रवा मिक्सरमधून काढून घेऊ शकता. आता रवा आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत ढवळून अगदी गोल्डन कलर येईस्तोवर खरपूस भाजून घ्यायचा आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर आपण पाहू शकता रव्याचा थोडासा रंग बदलला आहे. आपल्याला रवा अगदी बदामीसर रंग येईस्तोवर खरपूस भाजून घ्यायचा आहे. अजून आपल्याला दोन मिनिटे रवा खरपूस भाजून घ्यायचा आहे. साधारणतः दोन मिनिटांनंतर आपण पाहू शकता रवा अगदी खरपूस भाजला गेला आहे. आता लगेचच तो आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तोवर आपण कुकरच्या भांड्याला अशा प्रकारे तुपाने ग्रीस करून घेऊया. आता हे ग्रीस केलेले भांडे आपण बाजूला ठेवूया आणि आपण एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी आपण हापूस आंब्याचा रस घालूया. त्यामध्ये मी साखर अजिबात घातली नाही आहे. साखर आपण नंतर वापरणार आहोत. त्यानंतर आपण एक एक करून जिन्नस ह्यामध्ये ॲड करूया. इथे मी अर्धी वाटी होऊन घेतलेले खोबरे यामध्ये घालत आहे. तुम्ही जर ओले खोबरे घालत नसाल तर सुक्या खोबऱ्याचाही इथे वापर करू शकता. त्याबरोबरच पाव वाटी इथे मी साखर घेतली आहे. आंब्याच्या गोडीनुसार इथे साखरेचा वापर करायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहे. म्हणजे साखर, आंब्याचा रस आणि नारळ अगदी व्यवस्थित एकजीव होतील.
पाहू शकता आंब्याचे मिश्रण पूर्णपणे तयार झाले आहे. लगेचच ते आपण रव्यात घालूया. इथे मी रवा पूर्णपणे थंड करून घेतला आहे. इथे रवा पूर्णपणे थंड करून घेतल्यावरच आंब्याचे रसाचे मिश्रण रव्यात घालायचे आहे. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित रव्यात आंब्याचे मिश्रण एकजीव करून घेऊया. आपण पाहू शकता आंब्याच्या रसात रवा अगदी व्यवस्थित एकजीव झाला आहे. आता त्यात आपण चिमूटभर मीठ घालूया. कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्याची चव द्विगुणित होते. आता पुन्हा मिश्रण व्यवस्थित स्पॅच्युलाच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया. पाहू शकता आंब्याचे मिश्रण पूर्णपणे तयार झाले आहे. आता रवा व्यवस्थित फुलावा त्यासाठी हे इथे मी दोन तास हे मिश्रण व्यवस्थित रेस्ट करण्यास ठेवत आहे. त्यासाठी बाउलवर झाकण ठेवत आहे. साधारणतः दोन तासानंतर आपण पाहू शकता आंब्याच्या रसात रवा अगदी व्यवस्थित भिजला आहे आणि अगदी व्यवस्थित फुलला आहे. लगेचच त्यामध्ये आपण पाव चमचा वेलची पूड घालूया. जर तुम्हाला वेलची पूड घालायची असेल तर घालू शकता, नाहीतर नाही घातली तरी चालेल. आता पुन्हा रवा अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पाहू शकता मिश्रण पूर्णपणे एकजीव झाले आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा सोडा घालूया. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर नाही घातला तरी चालेल, फक्त बेकिंग पावडर घातली तरी चालेल. आता त्यात आपण पाव वाटी दूध घालूया. इथे मी दूध गरम करून पूर्णपणे थंड करून घेतले आहे. आता पुन्हा हे मिश्रण अगदी स्पॅच्युलाच्या साहाय्याने फ्लफी होईस्तोवर व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पाहू शकता बॅटर अगदी व्यवस्थित फुलले आहे. आता लगेचच ते आपण तुपाने ग्रीस केलेल्या कुकरच्या भांड्यात घालूया आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित बॅटर एकसारखे करून घेऊया. त्यानंतर बॅटर अगदी व्यवस्थितपणे टॅप करून घेऊया, म्हणजे त्यामधील एअर बबल्स पूर्णपणे निघून जातील. आता वरून त्यावर डेकोरेशनसाठी काजू बदामाचे तुकडे अशा प्रकारे घालूया. जर तुम्हाला घालायचे असतील तर घाला, नाही घातले तरी चालेल. आता वरून आपण फॉईल पेपरने अगदी व्यवस्थित रॅप करून घेऊया, म्हणजे आपण हे मिश्रण जेव्हा वाफवायला ठेवू त्या वाफेची जे पाणी असते ते मिश्रणात पडणार नाही आणि मिश्रण मऊसर होणार नाही. आता लगेचच हे मिश्रण आपण वाफवायला ठेवूया. त्यासाठी आधी स्टीमरमध्ये पाणी घालून मी गरम करून घेतले आहे. लगेचच त्यामध्ये जे आपण मिश्रण आंब्याचे करून घेतले आहे ते त्यामध्ये ठेवूया आणि भांड्यावर झाकण ठेवून साधारणतः पस्तीस ते चाळीस मिनिटे हे मिश्रण व्यवस्थित वाफवून घेऊया. साधारणतः पस्तीस मिनिटांनंतर कढईवरील झाकण काढून आपण जो त्यावरती रॅप केलेला फॉईल पेपर आहे तोही काढूया. आता मिश्रण व्यवस्थित वाफवले गेले आहे की नाही चेक करण्यासाठी अशा प्रकारे टूथपिक घालूया. टूथपिक क्लीन निघत आहे म्हणजे मिश्रण अगदी व्यवस्थित वाफवले गेले आहे. लगेचच आपण गॅस बंद करूया आणि भांडे काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्यावर आपण त्याचे पीस तयार करून घेणार आहोत. साधारणतः दोन तासानंतर आपण पाहू शकता मिश्रण पूर्णपणे थंड झाले आहे. आता लगेचच सुरीच्या साहाय्याने आपण त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊया. त्यानंतर वरून प्लेट ठेवून अशा प्रकारे आपण सांदण डीमोल्ड करून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट आंब्याचे सांदण तयार झाले आहे. जाळीही अगदी परफेक्ट सुटली आहे. अशा प्रकारे अगदी बघता क्षणी खावेसे वाटणारे असे आंब्याचे सांदण पूर्णपणे तयार झाले आहे. लगेचच त्याचे आपण पीस तयार करून घेऊया. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये त्याचे पीस तयार करून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचे पीस तयार करून घेत आहे. मी आंब्याच्या सांदणाचा एक पीस तुम्हाला दाखवत आहे. किती परफेक्ट जाळी आणि सुरेख रंग सांदणाला आला आहे. अशा प्रकारे तयार झाले आंब्याचे सांदण, तेही काही मिनिटात अगदी घरगुती साहित्यात हे सांदण तयार होते. शिवाय खायला तर चविष्ट असे लागते. आंब्याचा सीझन आहे तर तुम्ही अशा प्रकारे सांदण बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला ही recipe कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि recipe जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच चविष्ट आणि अगदी साध्या सोप्या recipe सह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.